ओम श्री चंडिकाय शरणं मम. ओम श्री चंडिकाय शरणं मम. ओम श्री चंडिकाय शरणं मम. ओम श्री श्री चंडिकाय शरणं मम.
आजचा हा वर्धापन दिनाचा कार्यक्रम सकाळी सात वाजल्यापासून सुरू झालेला आहे. सात ते आठ श्रींचा अभिषेक सोहळा झाला. त्यानंतर श्री सत्यनारायण पूजा झाली. त्यानंतर नऊ ते दहा श्री नारायण होम हवन झालं आणि आता पुढील कार्यक्रम आपण सुरू करत आहे. या कार्यक्रमाचा पुढील महत्त्वाचा कार्यक्रम आहे आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भाऊसाहेब कटके गुरुजी यांचे प्रवचन. तत्पूर्वी श्री विकास घोगरे साहेब उपस्थित आहेत. विकास घोगरे साहेब यांचं माहिती सांगायची म्हणलं तर ते B A psychology B A आहेत. त्यांनी B Ed, M R, M S W अशा अनेक पदवी घेतलेल्या आहेत आणि सध्या ते जुन्नर येथे मतिमंद मुलांचे मुलांचा सांभाळ करत आहेत. नंदनवन या संस्थेच्या मार्फत मायेची झोपडी हा त्यांचा एक उपक्रम आहे. त्याच्या अंतर्गत ते त्यांची संस्था चालवत आहेत. मतिमंद मुलांची संस्था चालवत आहेत. त्या मतिमंद मुलासोबत त्यांचे ते ऑर्केस्ट्राही आहे, परत त्यांचा अगरबत्ती किंवा असे वेगवेगळे व्यावसायिक उपक्रमही आहेत की मतिमंद मुलांना ते स्वयंरोजगार देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्या विकासाला चालना देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते आज या आपल्या वर्धापन दिन दिनानिमित्त इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांनाही मी विनंती करतो की या वर्धापन दिनानिमित्त आपण आपले विचार इथे व्यक्त करावेत.
श्री स्वामी समर्थ. जसं आता सरांनी सांगितलं की मी विकास घोगरे, मी जुन्नरहून आलो आहे आणि खरं तर मला एक सांगायला इतका आनंद वाटतोय की आपण जेव्हा काम करत असतो आणि काम करत असताना जेव्हा मी काम केलं मी काम केलं तर तो एक आपल्याला अहम येतो आणि स्वामींची शिकवण आहे की आपण मी म्हणू नका. आणि मला म्हणजे आनंद ह्या गोष्टीचा वाटतोय की आपण जे पण काम करतो ते स्वामींच्या आशीर्वादाने करतो. आपल्याकडे म्हणजे आत्ताच बोलता बोलता कटके गुरुजी अगदी छान म्हणाले की म्हणजे त्यांना कोणतरी सांगितलं की तुम्ही बोला म्हणून, तर ते म्हणाले किती बोलायचं काय बोलायचं मला माहीत नाही, पण स्वामी सांगतील ते मी बोलणार आहे. तर मलाही असं वाटतं की आज मी जे काही इथे आहे ते खरं तर स्वामींचाच आशीर्वाद आहे की आज मी जुन्नरमध्ये अकरा बौद्धिक अक्षम म्हणजे मतिमंद मुलांचा सांभाळ करतो. याशिवाय आपल्याकडे अंध, कर्णबधीर, मूकबधीर आणि अस्थिव्यंग ही जी मुलं आहेत तर त्यांचा आपण कलात्मक विकास करण्याच्या दृष्टीने आपण आपली संस्था प्रयत्न करते. कारण समाजामध्ये फिरत असताना आपल्याला आता दिव्यांग हा शब्द बऱ्याच लोकांना माहीत नसावा. दिव्यांग म्हणजेच अपंगत्व, अपंगालाच दिव्यांग म्हणतात. म्हणजे तुम्हाला जी आपल्या आजूबाजूला जी अपंग लोक आहेत तर त्या मुलांसाठी आपण काम करतोय. आपण जेव्हा घरून म्हणजे समाजामध्ये वावरत असतो, जर एखादा मुलगा असा जर चाचपडत चालायला दिसला तर आपण सहज त्याला म्हणतो की तो अंध आहे म्हणून, किंवा कोणी जर खानाखुणाने बोलत असेल तर आपण म्हणतो की तो त्याला ऐकायला येत नाही किंवा त्याला बोलता येत नाही, किंवा कोणी हाताने पंगू असेल किंवा कोणी पायाने पंगू असेल तर ती लोकं आपल्याला लगेच दिसतात म्हणून आपण त्यांना अपंग किंवा दिव्यांग म्हणतो. परंतु बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद मुलं, ही मुलं शरीराने धडधाकट असतात परंतु ते बुद्धीने कमी असतात. किंवा आपण बऱ्याचदा बोलीभाषेत सहज म्हणतो की मतिमंद मुलांना काही अक्कल नसते, तर असं काही नसतं. मतिमंद मुलांना देखील अक्कल असते, फक्त ती कशी चालवायची हे त्यांना कळत नाही आणि म्हणून ते त्यांना आपण अपंगत्वाच्या कॅटेगरीमध्ये घेतो. खरं तर मी जुन्नर तालुक्यामध्ये जी काही बौद्धिक अक्षम मुलं आहेत तर सरांनी सांगितलं देश देशमुख साहेबांनी की आपण आपल्या ह्या मतिमंद मुलांचा सांभाळ करतो. पण हा सांभाळ करण्यामागचा उद्देशच असा आहे की बऱ्याच पालकांना हे कळत नाही की म्हणजे त्यांना एक भीती असते की आपण गेल्यानंतर आपल्या मुलाचं काय, आणि म्हणून मग आपण हा नंदनवन नावाचा आश्रम सुरू केला. इथे आपण कुठलीही फी घेत नाही, कारण मी जेव्हा मुंबईमध्ये काम करत होतो तर तिथे बौद्धिक अक्षम म्हणजे मतिमंद मुलांच्या ज्या संस्था चालतात तर तिथे कमीत कमी पाच ते दहा हजार रुपये फी घेऊन मुलांना ठेवलं जातं. आणि मला असं वाटतं की आपण सगळे ग्रामीण भागातले लोक आहोत, तर माझाही जुन्नर तालुका आहे, तिथे देखील सगळे ग्रामीण भागातले लोक राहतात. तर आपल्या सर्वसाधारण माणसाची महिन्याची कमाईसुद्धा तेवढी नसते, म्हणजे दहा बारा हजार रुपये नसते. तर मग त्यांनी या मुलांचं काय करायचं किंवा त्यांनी या मुलांना कुठे घेऊन जायचं, म्हणून आपण ह्या मुलांचा तिथे निवासी प्रकल्प सुरू केलेला आहे. आत्ताच माझ्यासोबत जे इरफानभाई शेख म्हणून आलेले आहेत त्यांचा देखील माझा असा परिचय झाला. तर त्यांनी मला मला म्हटलं की सर तुम्ही एवढं छान काम करताय तर मला देखील असं काहीतरी काम करायचं. तर आत्ताच आपण भांडूपला एक या दिव्यांग मुलांसाठी एक व्यवसाय प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आहे, ज्याच्यामध्ये आपण अगरबत्ती बनवतो, राख्या बनवतो. ह्या मुलांच्या क्षमतेनुसार आपण वेगवेगळ्या वस्तू त्यांच्याकडनं बनवून घेत असतो. आज इथे येण्याचा योग जो आहे म्हणजे तुम्हाला मी सांगतो की माझा एक दिव्यांग ध्यास आणि विकास नावाचा एक यूट्यूब चॅनल आहे आणि त्या चॅनलवर मी ह्या दिव्यांगांच्या बाबतीत रोजच एक तरी माझा व्हिडिओ पडत असतो. आता बऱ्याचदा जे नवीन जनरेशन आहे त्यांना असं वाटत असेल की मला चॅनलचे सबस्क्रायबर वाढवायचे आहेत किंवा व्ह्युअर्स वाढवायचे आहेत किंवा मॉनिटाईज करून त्याच्यातून मला यूट्यूबवरनं पैसे मिळवायचे आहेत, तर असा माझा काहीच हेतू नाही आहे. फक्त माझं जे काम आहे, आपलं जे काम आहे ते लोकांना कळावं या अनुषंगाने आपला यूट्यूब चॅनल आपण सुरू केलेला आहे. परंतु हा यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं की आज कटके गुरुजींच्या माध्यमातून आज मला इथे एक व्यासपीठ मिळालं, आपण जे काही काम करतोय ते सांगण्याची एक संधी मिळाली. पण प्रत्येक वेळी मला ही संधी उपलब्ध होईल असं नाही. म्हणून मी जे माझे काही विचार आहेत म्हणजे जे दिव्यांगांबाबतचे आहेत, म्हणजे तुम्हाला मी अगदी सहज सांगेल की लोकांना मनो मतिमंद आणि मनोरुग्ण यातला फरक फरक कळत नाही. किंवा म्हणजे मगाशी मी जसं सांगितलं की अंध मूक बधीर लोकांना ते लोक अपंग मानतात, परंतु बौद्धिक अक्षम म्हणजे मतिमंद मुलांना ते अपंग मानत नाही, कारण त्यांचे हातपाय व्यवस्थित असतात. म्हणजे लोकांना दिव्यांग हा प्रकार कळत नाही. आणि म्हणून आपण त्या यूट्यूब चॅनलवर माझे जे विचार मी टाकत असतो. आणि खरं तर आपल्या जुन्नरमध्ये गोरडे गोरडे दाम्पत्य आहे, ते मुंबईमध्ये होते, आता ते पण त्यांनी पण तिकडे स्वामींचा एक छोटासा तिथे मठ तयार केलेला आहे. मला मला माहीत नाही की मला का असं वाटलं की त्या मठात जावं, दर्शन घ्यावं, कारण कुठेतरी म्हणजे मगाशी मी म्हटलं ना की म्हणजे मी इथे आल्या आल्या एक वाक्य वाचलं, म्हणजे तिथे तुम्ही पाहाल की सुखी माणसं म्हणजे जी आहेत ती भाग्यवान नसतात, तर दुःखीच माणसं भाग्यवान असतात. कारण त्या दुःखी माणसांना स्वामींचा असेल किंवा ईश्वराचा असेल तिथे लीन होण्याची त्याला म्हणजे त्याला गरज वाटते. म्हणजे आपण बोलीभाषेत सहज म्हणतो की माणसाला गरज पडली किंवा काहीतरी दुःख आलं की मग तो देवाचा धावा करतो. माझ्या बाबतीत दोन वर्षापूर्वी एक असाच प्रसंग घडला आणि मला असं वाटलं की आपण कुठेतरी म्हणजे देवाकडे जायला पाहिजे, तर देवाकडे कुठे जायचं, तर म्हणून मी ते स्वामी समर्थांच्या मठामध्ये गेलो आणि तिथे मला त्या गोरडे परिवाराचा माझा परिचय झाला. त्यांनी आपल्या मुलांनी बनवलेल्या राखी घेतली, राखी आणि अगरबत्ती घेतल्या. तर मी आपला सहजच त्याचा व्हिडिओ बनवला. तो व्हिडिओ कटके गुरुजींनी पाहिला, त्यांनी मला फोन केला की सर तुम्ही देखील इथे या आणि तुमच्या कामाची थोडीशी माहिती द्या. तर खरं तर मी आज मला आपल्या या वर्धापन दिनाच्या निमित्त मला हा स्वामींचा मिळालेला आशीर्वाद वाटतो की आज मी इथे तुमच्यापर्यंत येऊ शकलो आणि आपल्या संस्थेची थोडक्यात का होईना माहिती देऊ शकलो. मला माहीत नव्हतं की इथे मला बोलायचं आहे, कारण आज आपला हा वर्धापन दिन आहे. खरं तर आपण आपल्या कामाचा आढावा घेत असतो, तिथला लेखाजोखा घेत असतो, तरी देखील एक पाच मिनिट का होईना मला इथे माझं मनोगत व्यक्त करायची संधी आपण इथे दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना एक विनंती करेल की जेव्हा तुम्हाला कधी वेळ मिळेल तेव्हा वेळात वेळ काढून नक्की आपल्या नंदनवन आश्रमाला भेट द्या. त्याचं कारण असं आहे की मी ग्रामीण भागामध्ये काम करतो आणि ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या खूप आहेत आणि अडचण नाही असं एकही माणूस नाही, प्रत्येकाला अडचण आहे, परंतु त्या अडचणींना सामोरं जाण्याची शक्ती आज आपल्याला स्वामींनी दिलेली आहे. तर तुम्हाला देखील मी सांगते की तुम्ही एकदा या, तिथे आपलं काम बघा, तुम्हाला जसं योग्य वाटेल तशा पद्धतीनं मला मार्गदर्शन करा, कारण मी अजून खूप लहान आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की जर तुम्ही संस्था चालक म्हटला, म्हणजे जर माझा उल्लेख जर कुणी असं केला असता की मी संस्था चालक आहे, म्हणजे संस्था चालवतोय, तर माझ्याकडे बघून वाटणार नाही मी संस्था चालक आहे म्हणून. कारण बऱ्याचदा संस्था चालक म्हटलं तर असा ढेर फुगलेला, टक्कल पडलेला, व्हाईट कपडे घातलेला असा पुरुष, अशी एक पण सगळ्यांची फ्रेम तयार झालेली असते. महिला असेल तर मस्त बॉर्डरची साडी घातलेली, चष्मा लावलेला, तो चष्मा पण असा कानाला लटकवलेला असतो. तशी माझी पर्सनॅलिटी नाही आहे. कारण मला म्हणजे जे काही आहे, म्हणजे संस्था म्हणजे मोठी बिल्डिंग, मोठी जागा, गाड्या किंवा खूप मुलं आहेत म्हणजे संस्थेचं स्वरूप आहे असं मला वाटत नाही. आपण काही बाबा आमटे होऊ शकणार नाही, परंतु जे काही होईल म्हणजे या छोट्याशा आयुष्यामध्ये जेवढं काही आपल्याला करता येईल तेवढं या दिव्यांगांची सेवा मला करायची आहे. आणि खरं तर हे माझ्या एकट्याचं काम नाही, हे समाजाचं काम आहे. तुम्ही देखील त्याचाच एक घटक आहात, एक भाग आहात. आणि म्हणून मला असं वाटतं की जेवढं शक्य होईल तेवढं या मुलांना मी समाजाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून माझी ती पर्सनॅलिटी न बनता मी मुलांमध्ये कुठेतरी गाणी म्हणताना दिसतो. म्हणजे माझा जर तुम्ही यूट्यूब चॅनल बघितला तर मुलांना मी कुठेतरी डोंगरावर घेऊन गेलेला दिसेल किंवा नदीला घेऊन गेलेला दिसेल, कुठेतरी डान्स करताना दिसेल. कारण मला त्या मुलांना घडवायचे आणि जर मुलामध्ये मूल नाही झालो तर मी काम कसं करणार ना. तर त्यामुळं मला असं वाटतं की स्वामींनी माझ्या वाट्यावर जी म्हणजे माझ्या खांद्यावर ही धुरा दिलेली आहे, तुम्ही त्यातले सोबती आहेत, आपण सगळे सोबत राहूया आणि जेवढं होईल तेवढं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करूया. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद श्री विकास घोगरे साहेब. श्री विकास घोगरे साहेब यांनी त्यांची माहिती आपल्याला थोडक्यात आणि चांगली दिली. मी येथील सर्व उपस्थितांना विनंती करतो की त्यांच्या या कार्याचा एक लौकिक म्हणून आपण त्यांचा टाळ्या वाजवून सन्मान करूया. श्री विकास घोगरे साहेब यांना त्यांच्या त्यांनी जे हाती काम घेतलंय त्या कामामध्ये त्यांना यश यावं, प्रगती त्यांची व्हावी, भरभराट व्हावी आणि त्यांची खूप चांगली प्रगती व्हावी असं मी स्वामीचरणी या या दिवसानिमित्त विनंती स्वामीचरणी प्रार्थना करतो की त्यांची अशीच पुढे भरभराट व्हावं, त्यांना सगळ्या कामात यश प्रीती लाभो.
सर्वात महत्वाचं म्हणजे विकास घोगरे साहेबांनी इथे आपल्याकडे मतिमंद मुलांनी काही बनवलेले प्रोडक्ट्स आणलेले आहेत. मतिमंद मुलांनी राख्या बनवलेल्या आहेत. आता आणायचे राखी पौर्णिमा असल्यामुळे आपणाला जर हव्या असतील तर त्या इथे दरवाजाच्या बाहेर आपल्याला राख्या मिळतील, त्या राख्या घेऊन जाव्यात किंवा अगरबत्ती वगैरे त्यांनी आणलेल्या आहेत. मतिमंद मुलांनी बनवलेल्या अगरबत्ती आपल्याला पाहिजे असतील तर आपण घेऊन जाव्यात. तेवढाच त्या मतिमंद मुलांचा उत्साह वाढेल, आपली त्यामध्ये भर पडेल. श्री स्वामी समर्थ.